इथे बघू शकता vardaan परेश शेठ भंडारीचा. तर दादा नमस्कार, आपलं नाव सांगा ना.
नमस्कार, माझं नाव रुपेश भांडे.
तर दादा आज आपण बघतोय vardaan खूप म्हणजे महिन्यातून आपल्याला बघायला भेटतं अड्ड्यात आणि जुनी गाडी देखील पळणार आहे vardaan आणि मेहबूब. नियोजन कसं काय झालंय?
नियोजन तर कालच झालेला आणि बघूया, गाडी पण जमले. आता गाडी कशी पळते, जर आधी सारखी पळाली तर आ- खूपच आनंद वाटेल आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे ती.
आणि आजचा म्हणजे वि- विरुद्ध गाडी कोणती आहे?
विरुद्ध गाडी ते अं, लादेन म्हणून बैल आहे, तो आहे.
आणि
आता त्यांनीच अं, नाव दिलेलं, तर आपल्या पोरांनी फिरवलं नाव.
तर दादा आपण बघतोय आज vardaan खूप महिन्यातून आपल्याला अड्ड्यात दिसतोय, काय बोलाल vardaan बद्दल?
vardaan थोडा आजारपणाचा असल्यामुळे आम्ही बाहेर काढत नव्हतो, ट्रीटमेंट चालू होती बैलाची, परंतु जेव्हा पण काढायचो आम्ही गुलाल घेऊन अं, घरी यायचो आणि आनंद वाटायचा. आदत परत आपण जास्ती पळवला, पण आता अं, मापामध्ये पळवून आपण गुलाल चांगले घेतोय.
आपल्या धावणीचा आधारस्तंभ आपण बघितला शंकर, शंकर बद्दल काय बोलाल?
शंकर आज पण आणलाय आणि शंकरची गाडी नाही जमली अं, आणि शंकरने आमची यावर्षीची धावण शंकरने चालवली आणि मध्ये मध्ये घरची गाडी आम्ही आकलायचो, सात आठ गुलाल चांगले झाले.
तर दादा आपण बघतोय शंकर म्हणजे प- पहिल्यांदा आपण बघितला अ, balma सोबत पळाला, आपले जुनी डोंबिवलीचे अशोक मामा यांचा balma चाळीस चाळीस, काय बोलाल?
balma आणि शंकरची गाडी तर अशी पळायची की लगातार चाळीस पंचेचाळीस गाड्या गुलाल घेतलेल्या आणि अपराजित जोडी होती आणि चांगला अं, नियोजन व्हायचं गाडीचा.
तर दादा तुमची शर्यत जमले, तुम्हाला जास्त वेळ नाही घेत, धन्यवाद.
धन्यवाद.